हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. चला तर आज आपण फक्त आणि फक्त 10 ते 15 मिनिटात तयार होणारी आणि फक्त 3 साहित्य वापरून तयार होणारी, तोंडात टाकताच विरघळणारी अशी पौष्टिक बर्फी बघणार आहोत. कारण ही गव्हाच्या पिठापासून तयार होते. हो, गव्हाचं पीठ, तूप आणि साखर एवढ्याच गोष्टींपासून आपण ही अगदी मस्त मार्केट स्टाईल परफेक्ट अशी गव्हाच्या पिठाची बर्फी बघणार आहोत. खूप जास्त सॉफ्ट होते, बघू शकता, एकदम तोंडात टाकताच विरघळते ही बर्फी आणि महिना ते 2 महिने ही टिकते सुद्धा, अजिबात खराबसुद्धा होत नाही. बघू शकता एकदम सॉफ्ट तयार झालेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळ्या टिप्स व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत. तर सगळ्यात आधी गॅसवरती एक कढाई किंवा पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण 2 ते 3 चमचे इथे साजूक तूप घालणार आहोत. तर अगदी कमी तुपात तयार होते ही बर्फी. तूप हलकंसं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये 1 कप गच्च दाबून भरलेला आहे कप, मी 1 कप घेतलेला आहे गव्हाचं पीठ. यामध्ये तुम्ही जर तुम्हाला बर्फीमध्ये थोडंसं टेक्स्चर हवं असेल, खुसखुशीत बर्फी हवी असेल तर 2 चमचे तुम्ही बारीक रवासुद्धा घालू शकता. आता हे जे गव्हाचं पीठ आहे तुम्हाला 12 ते 15 मिनटं छान मंद गॅसवरती याचा बदामी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ भाजायला अवघड जात असेल तर इथे सुरुवातीला तूप नाही घातलं तरीही चालेल, म्हणजे कोरडंच गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं, म्हणजे मग व्यवस्थितपणे छान ते रोस्ट होतं. तर मी थोडंसं तुपाचा फ्लेवर याच्यामध्ये अजून जास्त उतरावा म्हणून तूप घातलेलं आहे. अजून आता 12 ते 15 मिनटं छान याला आपण मंद गॅसवरती भाजून घेणार आहोत. या बर्फीची चव गव्हाचं जे पीठ आहे त्याच्या भाजण्यावरच आहे, तरच ती बर्फी खाण्यास छान लागते. नाहीतर पीठ जर थोडंसं कच्चं राहिलं तर मग आपली पीठ असल्यासारखी किंवा कच्चं पीठ लागल्यासारखी पिठाळ अशा चवीची बर्फी तयार होते. त्यासाठी भाजण्याची मेहनत इथे आहे. आणि हो, हे गव्हाचं पीठ भाजत असताना कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही, अगदी मंद गॅसवरती सगळी प्रोसेस करायची आहे. तर 12 ते 15 मिनटं टोटल इथे झालेली आहेत. मस्तपैकी बदामी रंगावरती आपलं गव्हाचं पीठ छान इथे भाजून तयार आहे. आणि आधी बघू शकता तुम्ही, आधीचा रंग एकदम पांढरा शुभ्र होता, पण आता मस्त बदामी रंगावरती हे तयार झाले. त्यानंतर आपण इथे अर्धा कप घेतलेली आहे पिठी साखर. पिठी साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे गुळाची पावडरसुद्धा वापरू शकता जर तुम्हाला साखर नको असेल तर. तर इथे प्रमाण खूप जास्त सोपं आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ असेल तर अर्धी वाटी तूप लागणार आहे, अर्धी ते पाऊण वाटी खूप जास्त झालं तर. आणि साखर तुम्हाला अर्धा कप ते पाऊण कप, म्हणजे जर जास्त गोड आवडत असेल तर पाऊण वाटी घाला 1 कप गव्हाच्या पिठासाठी, किंवा मग कमी गोड आवडत असेल तर अर्धी वाटी घातलं तरीही चालेल. तर अजून मी इथं थोडंसं 3 ते 4 चमचे तूप ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता मिश्रण बघू शकता तुम्ही एकदम बऱ्यापैकी ओलसर झालेलं आहे, कारण गॅसची फ्लेम सुरू आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया, कारण याच्यामध्ये तूपही घातलं आहे, साखरही घातली आहे आणि मस्तपैकी हे जे पीठ आहे ते आळून आलेलं आहे. आता आपली ही बिना पाकाची बर्फी सेट होण्यासाठी तयार आहे. मस्तपैकी तूप सुटलंय सगळं, जेवढं आपण अर्धी ते पाऊण वाटी तूप घेतलेलं होतं, थोडं थोडं जेव्हा पीठ आपण भाजत होतो तेव्हा थोडं थोडं करून याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता आपण एका तूप लावलेल्या भांड्याला किंवा डिशमध्ये हे जे सगळं बर्फीचं मिश्रण आहे ते अशा पद्धतीने थापून घेणार आहोत.
जर तुम्हाला खूप जास्त हे मिश्रण कोरडं वाटलं तर अजून 1 ते 2 चमचा तूप याच्यामध्ये मिक्स करू शकता. पण पाऊण वाटी तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. थोडं थोडं करून तूप घालायचं. जसं जसं गव्हाचं पीठ मस्तपैकी भाजत जातं तूप इथे रिलीज होतं आणि छान आपलं हे बर्फीचं मिश्रण तयार होतं. तर साखरही व्यवस्थितपणे या पिठामध्ये मिक्स झालेली आहे आणि अशा पद्धतीने आपण एका तूप लावलेल्या प्लेटमध्ये हे सगळं काढून व्यवस्थितपणे प्लेन असा याचा सरफेस करून घेतलेला आहे, थापून घेतलेला आहे. आता हे थोड्या वेळासाठी आपण असंच ठेवून देऊया आणि 5 ते 6 मिनिटांनंतर आपण एक वड्या पाडून घेणार आहोत. कारण खूप जास्त जर मिश्रण थंड झालं, बर्फी सेट झाली तर मग याच्या वड्या व्यवस्थित पडत नाही, मध्येच तुकडे पडतात. तर एकदम छान आकारात त्याच्या चौकोनी वड्या पडाव्यात म्हणून मी इथे चाकूनी थोडंसं मिश्रण आपलं गरम असतानाच इथे अशा पद्धतीने मार्क्स करून घेतलेले आहेत. तुम्हाला या गव्हाच्या पिठाच्या ज्या कुठल्या आकारात वड्या करायच्या असतील, म्हणजे जसं काजू कतलीच्या किंवा कापण्यांच्या आकाराच्या, चौकोनी किंवा त्रिकोणी, कुठल्याही आकाराचे किंवा छोटे छोटे पेढे किंवा लाडूसुद्धा तुम्ही या पिठाचे बनवू शकता. एकदम मस्तपैकी आपली ही गव्हाच्या पिठाची बर्फी इथे आता अर्धा ते 1 तासानंतर मी तुम्हाला काढून दाखवते. वेळ असेल तर बाहेर रूम टेम्परेचरवरतीच थंड होऊ द्या, नसेल तर तुम्ही याला फ्रीजमध्ये सुद्धा 15 ते 20 मिनिटासाठी जरी ठेवून दिलं तरी याच्यामध्ये भरपूर असं तूप घातलेलं असल्यामुळे लगेचच ही बर्फी सेट होते. आणि बघू शकता इथे आपण आता हे बर्फीचे पीसेस बाहेर काढत आहोत. एकदम परफेक्ट आपली ही पौष्टिक अशी महिना ते 2 महिने टिकणारी गव्हाच्या पिठाची बर्फी इथे तयार झालेली आहे. आणि फक्त आपण 3 साहित्यात ही बर्फी तयार केलेली आहे. तूप आहे, गव्हाचं पीठ आहे आणि साखर आहे. हवं असल्यास तुम्ही फ्लेवरसाठी याच्यामध्ये वेलची पूड, जायफळाची पूडसुद्धा घालू शकता. बघू शकता अगदी मस्तपैकी इथे चौकोनी आकारातल्या वड्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर ही एकदम सोप्या पद्धतीने तयार झालेल्या बर्फीची रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की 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 ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. मुलांना डब्यामध्ये किंवा मग छोटी मोठी भूक लागलेली असेल, गोड काहीतरी खावंसं वाटत असेल तरीसुद्धा तुम्ही ही बर्फीची रेसिपी एकदाच बनवून 1 ते 1.5 महिन्यासाठी एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता. तर रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.